नमस्कार मंडळी, अशा आंब्याचे मोदक तुम्हाला करायचे असतील तर नक्की रेसिपी पहा. तर पाहू कसे करायचे आंब्याचे मोदक. आंब्याचे मोदक करण्यासाठीचे साहित्य बघा. एक वाटी आंब्याचा गर घेतला आहे, म्हणजे आमरस. अर्धा वाटी तांदूळ पीठ घेतले, नेहमी रेग्युलर तांदूळ दळून आणतो तसं तांदूळ पीठ घेतलेलं आहे. एक वाटी ओलं खोबरं किसून घेतले, पाऊण वाटी गूळ घेतला आहे, ड्रायफ्रूट्स घेतल्यात, आवडत असतील तर घालायचे. वेलची पूड अर्धा चमचा घेतले, खसखस एक चमचा घेतले, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. मोदकाचं सारण करण्यासाठी कढई इथं गॅसवर गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये तूप चमचाभर घालायचं, छोटा चमचा घातलेला मी. खोबऱ्याचा चव घालायचा, जो आपण तयार करून ठेवला खोबऱ्याचा किस, खोबऱ्याचा किस भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये मध्ये तूप घालते मी, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालते. त्याच्यामध्ये खसखस घालायची. सर्व भाजून घ्यायचं एकत्र करून. त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार घालायचं आहे, वेलची पूड घालायची आहे, गूळ घालायचा आहे. गूळ आता वितळत आलेला आहे खोबऱ्यामधला. आता आपण त्याच्यामध्ये ह्या बाउलमध्ये जेवढं घेतलं आहे गर, त्याच्यातला अर्धा गर ह्यात घालायचा आहे. 4 चमचे गर घातला मी, छोटा चमचा. सर्व एकजीव करून घ्यायचं काही. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. आपल्याला मोदक करायचे आंब्याचे, त्यासाठी अर्धा कप आंबागर घेतला आहे, परत अर्धा कप तांदूळ पीठ घेतले, चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्याच्यानंतर तूप लागणार आहे आणि हे पाणी 1 कप घेतलेलं आहे, ते मी तापत ठेवणार आहे. 1 कप पाणी मी कढईमध्ये घालते, तापलेलं मोजून घेतलेलं आहे एका कपाने. त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार घालायचं आहे, तूप घालायचं आहे, 1 चमचा तूप घातले. त्यानंतर पाणी उकळल्यानंतर, पाणी उकळलेलं आहे, तूप आणि मीठ घातलेलं आहे, त्यात तांदळाचं पीठ मी घालते. अर्धा कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा आंब्याचा गर सोडायचा आहे लागलंच. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे सर्व, म्हणजे कलर मोदकांना चांगला येतो ह्यासाठी हे सर्व असं अर्धा कप ह्यात घातला, अर्धा कप सारणात आंब्याचा रस घातला, नुसता आंब्याचा रस, त्यात दुसरं काही नव्हतं. आमरस म्हणल्यावर तुम्ही समजाल वेगळा आमरस, तसं नाही आहे, तर नुसता आंब्याचा गर काढून घेतला तो. आता हे झाकून ठेवायचं आहे असं 5 मिनटं बारीक गॅसवर, गॅस बारीकच आहे, त्यासाठी एक 5 मिनटं ठेवायचं आहे, 2-3 मिनिटाचं बघायचं. आता 2 मिनटं झालेले आहेत, बघायचं झालं का पीठ शिजलेलं आहे पीठ आपलं. बारीक गॅसवर मंद गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं. आता हे गॅस बंद करायचं आणि हे बाजूला काढायचं गारवण्याचं. आपल्या इथं पीठ तयार आहे, आमरस घालून तयार केलेले तांदळाचे पीठ. इथे सारण तयार आहे, तूप घ्यायचं आहे. आता मी हा साचा घेतला आहे पिवळा असा छोटा. संकष्टीला असे मोदक तुम्ही करून बघा, खूप छान होतात. माझ्या मोदकाच्या रेसिपीज बऱ्याच मी टाकलेल्या आहेत बऱ्याच वेळा. ह्या आंब्याच्या मोदकाचे आता मी टाकते. तर आता हाताला तूप लावून घेतलेलं आहे, पीठ चिकटते म्हणून असं पीठ घ्यायचं आहे हातावर, असं घालायचं आहे. मध्ये होल जर असं पाडायचं आहे.
जेवढं मावेल तेवढं सारण त्यात घालायचं आहे. अशा पद्धतीने मिटवायचं आहे. परत मग हे असं काढायचं आहे. आपला हा आंब्याचा मोदक तयार झाला. हळूच असं काढायचं आहे. हे जर असं मिटलेलं नाही, त्याला असं लावायचं आहे थोडंसं. असे मोदक छान तयार करायचे. आपला आंब्याचा मोदक मस्त तयार झाला. आंब्याचं सारण आणि आंब्याचं कवर किती छान झालं बघा. असे मी सर्व मोदक करून घेणार आहे. दुसरा पण मोदक असा मी तयार करून घेतला. आंब्याचा मोदक खूप छान झाला. असे गणपतीत किंवा संकष्टीला करून बघा, खूप छान मोदक होतात. मस्त झाला बघा. असे सर्व मोदक मी करून घेणार. मोदक ठेवायचे त्या चाळणीला तूप लावून असे ठेवायचं, म्हणजे एकमेकाला मोदक जरी चिकटले तरी चिकटून बसत नाहीत. असं तूप लावून घेतलेलं आहे आणि यातच आता मोदक मी ठेवायला सुरू करणार आहे. तयार झालेले आहेत. आता आपण हे उकडायला ठेवायचे आहेत. भांडं मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. एक 15 मिनटं झालं. लिंबूची फोडे घातले त्याच्यावर. हे जे आपण मोदक केले आंब्याचे ते ठेवायचे. त्याच्यानंतर ते झाकण झाकायचं, एक 10-15 मिनटं असंच ठेवायचं. आपले हे मोदक 15 मिनटं तयार झाले आहेत. आता हे सर्व करण्यासाठी काढायचे आहेत बाप्पाचे नैवेद्य झाल्यानंतर. आपले आंब्याचे मोदक खूप छान तयार झालेले आहेत. मस्त सुगंध येत आहे आंब्याचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कुठल्या भागातून तुम्ही बघताय हेही मला कळवा. तर माझ्या इन्स्टा पेजला आणि फेसबुकला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.